तुमच्या शहरात लोक दिवसाची सुरुवात कशी करतात? चहा, कॉफी किंवा ज्यूस पिऊन? पण आपली उपराजधानी नागपूरचे लोक दिवसाची सुरुवात कशी करतात माहिती आहे? खर्रा खाऊन. ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण एक खरं आहे. संत्र्याची राजधानी, वाघांची राजधानी आता खर्रा खाणाऱ्यांमुळे कॅन्सरची राजधानी होते का अशी शंका निर्माण होते. फक्त मोठी माणसंच नाही तर लहान मुलांपासून म्हातारी माणसं आणि महिलासुद्धा खर्रा खाण्यात मागे नाहीत. पण नागपूरची अशी अवस्था का झाली? लोक एवढा खर्रा का खातात आणि हे रोखण्यासाठी सरकारकडून काय प्रयत्न सुरू आहेत जाणून घेऊयात.
तीस का खर्रा खा रहा और किसी को भी नहीं बता रहा.
देशात मावा, गुटखा आणि तंबाखू मोठ्या प्रमाणात विकला जातो आणि खाल्ला जातो, पण नागपूरमध्ये लोक ज्या खर्ऱ्याचं व्यसन करतात ते कुठेच करताना दिसत नाही. ही बातमी बघा. एका तेरा वर्षीय मुलीला खर्रा खाल्ल्यामुळे कॅन्सर झालाय. या मुलीला तिचे घरातले खर्रा आणायला पाठवायचे. हा खर्रा आणताना ही मुलगी दररोज थोडा थोडा खर्रा खायची. आता यामुळेच तिला कॅन्सर झालाय. आणखीन एक बातमी बघूया. पत्नी सारखी खर्रा खाते म्हणून पतीने थेट घटस्फोट मागितलाय. पत्नी सारखी खर्रा खाते आणि तिला पोटाचे आजार होतात, त्यामुळे तिचा खर्च उचलणं आपल्याला शक्य नाही म्हणून पतीने घटस्फोट मागितला होता. आता खर्रा म्हणजे काय, तर सुगंधी तंबाखू आणि सुपारीपासून बनवलेला पदार्थ म्हणजे खर्रा. हा खर्रा बनवण्यासाठी मशीनही असतात. जी तंबाखू विकण्यावर बंदी आहे ती तंबाखू nagpur आणि संपूर्ण विदर्भात खुलेआम विकली जाते आणि लोक तेवढ्याच चवीने खातातही. आता हेच व्यसन नागपूरकरांच्या जीवाशी बेतायला सुरुवात झाली आहे. नागपूरसह विदर्भात तोंडाच्या कॅन्सरचं प्रमाण वाढलंय. अनेक संस्थांनी दिलेल्या आकडेवारीनुसार सर्व प्रकारच्या कॅन्सरपैकी तोंडाच्या कॅन्सरचे रुग्ण वाढत आहेत. तंबाखूचे सेवन केल्याने हे प्रमाण वाढत असल्याचंही सांगितलं जात आहे. एका वृत्तपत्राच्या बातमीनुसार नागपूरमध्ये एक लाख लोकसंख्येमागे एक्क्याण्णव पुरुष आणि नव्वद महिलांना कॅन्सर झाला आहे. या कॅन्सरमध्ये सर्वाधिक रुग्ण हे तोंडाला झालेल्या कॅन्सरचे रुग्ण असल्याची माहिती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर हॉस्पिटलने दिली होती. नागपूरच्या तीन मोठ्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांची संख्या मोठी आहे. त्यात डेंटल हॉस्पिटलमध्ये दरवर्षी कॅन्सर असलेल्या रुग्णांची संख्या चार हजार आठशे इतकी आहे. त्यातील चाळीस टक्के म्हणजेच एक हजार नऊशे वीस रुग्ण हे तोंडाच्या कॅन्सरचे असतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर हॉस्पिटलमध्ये दरवर्षी पाच हजार पाचशे कॅन्सरचे रुग्ण येतात. त्यात पस्तीस टक्के म्हणजेच एक हजार नऊशे पंचवीस रुग्ण हे तोंडाच्या कॅन्सरचे असतात. तर शासकीय चिकित्सा महाविद्यालय आणि रुग्णालयात कॅन्सर विभागात वर्षाला तेवीसशे रुग्ण येतात. त्यापैकी तीस टक्के रुग्ण हे तोंडाच्या कॅन्सरचे असतात. यासाठी गुटखा, सुगंधित तंबाखू आणि खर्ऱ्याचं व्यसन कारणीभूत होतं. गेल्या चार वर्षात या रुग्णांची संख्या सरासरी पाच टक्क्यांनी वाढली आहे आणि यात इतर सरकारी आणि प्रायव्हेट हॉस्पिटलची संख्या वेगळीच आहे. असं असलं तरी nagpur आणि संपूर्ण विदर्भात खर्रा खाण्याचं प्रमाण काही कमी झालेलं नाही आहे. खर्ऱ्याची एक पुडी तीस ते पन्नास रुपयांना मिळते आणि एक व्यक्ती दिवसाला सरासरी पाच वेळा तरी खर्रा खातो. म्हणजेच दिवसाला लोक या खर्ऱ्यासाठी शंभर ते दीडशे रुपये खर्च करतात.
खर्रा खाल्ल्यामुळे शरीरावर परिणाम होतात हे माहीत असूनही लोक खर्रा खाणं सोडत नाही. खर्रा खाल्ल्यानंतर अनेकांना तिखट आणि आंबट खाता येत नाही, अशी ॲलर्जी होणं ही धोक्याची घंटा आहे, तरी लोक खर्रा खाणं सोडत नाही. घरातल्या एका व्यक्तीला खर्ऱ्याचं व्यसन लागल्याने त्याला कॅन्सर होण्याची भीती असते आणि त्याला कॅन्सर झालाच तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्याचं कारण खर्रा खाणारे हे मध्यमवर्गीय आणि गरीब घरातले लोक आहेत. कॅन्सर झाल्यानंतर त्यांना या आजाराचा खर्चही परवडत नाही. यावर सरकारने उपाय म्हणून चक्क तंबाखू मुक्ती केंद्र सुरू केलं आहे. nagpur आणि विदर्भात एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्रा खाणारे आहेत, त्यामुळे सरकारला तंबाखू मुक्ती केंद्र उघडावं लागलं आहे. नागपूरच्या कामठीमध्ये दोन हजार तेवीस साली हे केंद्र सुरू झालं होतं. या केंद्रात खर्रा, गुटखा, पान मसाला आणि इतर तंबाखूजन्य पदार्थांचं व्यसन लागलेल्या लोकांना आणलं जातं. इथे आलेल्या लोकांना डेंटिस्ट आणि समुपदेशकांकडून ट्रीटमेंट दिली जाते आणि परिस्थिती थोडीफार आटोक्यात येताना दिसते. तुम्हाला तर कुठले व्यसन नाही ना? तुमच्या शहरात किंवा गावात कुठलं व्यसन केलं जातं आणि त्यासाठी सरकार काही प्रयत्न करताय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.